इकडे मुंबईतली एक मोठी बातमी. मुंबईतल्या आणि गेल्या काही काळात महाराष्ट्रातल्या सगळ्यात चर्चेत असलेल्या अटल सेतूला जोडणाऱ्या रस्त्याला भेगा पडल्याचं समोर आलंय. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आणि आमदार nana patole यांनी आज या रस्त्याची पाहणी केली. दरम्यान या बांधकामात भ्रष्टाचार झाल्याचा आरोप nana patole यांनी केला आहे. तसंच विधानसभेमध्ये हा मुद्दा उपस्थित करणार असल्याचंही त्यांनी नमूद केलं आहे.
मुश्किलनं 2 महिन्याचा हा रस्ता आहे. जवळपास 1 फूट हा रस्ता खाली खसकलेला आहे, मोठ्या मोठ्या भेगा पडलेल्या आहेत. आखरी आम्ही जनतेसाठी काम करतोय असं हे सरकार दाखवत असताना त्याच्यामध्ये बँकेचं कर्ज घेऊन हा सगळा पैसा उभारला जातो, राज्याच्या प्रॉपर्ट्या जनतेच्या गहाण ठेवल्या जातात आणि त्याच्या मागे भ्रष्टाचार हाच त्याच्या मागचा उद्देश आहे, विकास नाही. यांना स्वतःची घरं भरायची आहे या सरकारला, असा उद्देश आहे. पण लोकांच्या जीविताशी खेळायचा याला कोणी अधिकार दिलेला आहे? भाजप प्रणित सरकार जी महाराष्ट्रामध्ये आहे ही भ्रष्टाचारी सरकार आहे, राज्याच्या तरुणांच्या विरोधातली सरकार आहे, राज्यातल्या गरिबाच्या विरोधातली सरकार आहे, राज्यातल्या शेतकऱ्याच्या विरोधातली सरकार आहे. समृद्धी मार्ग तर हा लोकांच्या तिथं लोकांना मरायसाठीच तो मार्ग केला आहे का, असंही लोकांच्या समोर प्रश्न येतो आहे. आणि म्हणून मी आपल्याला सांगतो की आम्ही जे काही यांच्यावर वस्तुस्थिती मांडतोय ते आरोपामध्ये घेऊ नका, जनतेच्या समोर ह्या सगळ्या गोष्टी आल्या पाहिजेत. म्हणून आज या चिखलफेक आंदोलनाच्या माध्यमातून यांच्यावर आता जनतेने कसं चिखल फेकायचं आणि यांना सत्तेच्या बाहेर कसं काढायचं याचं लोकांनीच आता प्लॅन केला पाहिजे.